एका सरकारमध्ये राहून मुख्यमंत्री वेगळे निर्णय करतात आणि छगन भुजबल त्या केलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलतात, मग तुम्ही काय करायचं? ते प्रकाश आंबेडकर बोलले ते बरोबर आहे. मला असं वाटतंय की कुठे ना कुठे जी सरकार आहे त्यांनी मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे. ओबीसी समाजाचे जे नेते आहेत ते सर्वपक्षीय, भाजपचेही ओबीसी समाजाचे जे नेते आहेत पंकजा मुंडे किंवा त्यांचे मोठे नेते नारायणराव राणे यांनी आक्षेप घेतलेला आहे यामध्ये. तर कुठे ना कुठे भाजपचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सगळ्या पक्षाचे नेते हे म्हणतात की हा जो निर्णय आहे शासनाचा हा दिशाभूल करणारा निर्णय आहे.
नमस्कार, मी पत्रकार राहुल गोसावी, राजकीय दर्शन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपल्यासोबत काँग्रेसचे एक मोठे नेते चरणसिंग सप्राजी, माजी आमदार, हे आपल्यासोबत चर्चेकरता इथे उपस्थित आहेत. चरणसिंगजी नमस्कार, राजकीय दर्शनमध्ये आपले स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, आपल्याला आज जे Jarange Patil यांनी जे आंदोलन केलं मराठा समाजासाठी, त्याबद्दल सर तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला नक्की न्याय मिळाला का?
बघा, मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे ह्यामध्ये काही दुमत नाही. सर्व पक्षांनी सांगितलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाचे नेतृत्वानेही सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण मिळायला पाहिजे. पण ती जी प्रक्रिया आहे ती कुठली असली पाहिजे हे शासनाने ठरवावं. आता जी प्रक्रिया अर्धवट ठरलेली आहे आणि 16 फरवरीपर्यंत ते सजेशन ऑब्जेक्शनचा विषय तो सुरू राहणार आहे. मला असं वाटतंय की कुठे ना कुठे जी सरकार आहे त्यांनी मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे. जी प्रक्रिया आहे ती शेवटपर्यंत कोर्टात टिकणार नाही असं आज दिसून येतोय. आणि शेवटी ओबीसी समाजाचे जे नेते आहेत ते सर्वपक्षीय, भाजपचेही ओबीसी समाजाचे जे नेते आहेत पंकजा मुंडे किंवा त्यांचे मोठे नेते नारायणराव राणे यांनी आक्षेप घेतलेला आहे यामध्ये की शेवटी हा निर्णय पूर्णपणे कोर्टात टिकणार नाही असे नारायण राणे स्वतः म्हणालेले आहेत. तर कुठे ना कुठे भाजपचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सगळ्या पक्षाचे नेते हे म्हणतात की हा जो निर्णय आहे शासनाचा हा दिशाभूल करणारा निर्णय आहे.
ते नंतर 16 फरवरीच्या नंतर लोकांनाही कळेल आणि मराठा समाजालाही कळेल. आणि कधी ते स्पेशल सेशन घेणार आहे तीही तारीख अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली नाही.
मग सर, जो गुलाल उधळला गेला त्या दिवशी, जरांगे पाटील यांनी सर्व मराठा समाजाला जे सांगितलं की आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, म्हणजे ही मराठा समाजाची नक्की फसवणूक झाली आहे असं वाटतंय?
मला असं वाटतंय की थोड्या दिवसानंतर Jarange Patil आणि इतर समाजालाही कळेल की ही नक्की फसवणूक झालेली आहे. हा शासन, ही सरकार सक्षम नाही आरक्षण द्यायला, हा सिद्ध होणार आहे.
सर, आपण दुसरा प्रश्न घेऊ. ईशान्य मुंबई मतदारसंघातून कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय? महाविकास आघाडी की?
नक्की पूर्ण मुंबईमध्ये 6च्या 6 सीटवर महाविकास आघाडीचे जे कॅन्डिडेट असतील ते सर्व निवडून येणार. महाविकास आघाडीची हवा आहे आणि सगळे नेत्यांनी आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून ही निवडणूक लढायची आहे.
सर, राजकीय दर्शनने एक पोल केला होता, एक सर्वे झालेला होता राजकीय दर्शन चॅनलद्वारे. त्यामार्फत जर आपण पाहिलात तर जे महाविकास आघाडीचे जे काही आपले नेते मंडळी आहेत, जसे ईशान्य मुंबईकरता संजय दीना पाटील आणि सुनील राऊत, किरीट सोमय्याजी, मनोज कोटक जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत, पण आमच्या राजकीय दर्शनच्या पोलच्या हिशोबाने संजय दीना पाटील हे नंबर 1वर चाललेले आहेत आणि मनोज कोटक हे विद्यमान खासदार असून देखील त्यांना 7% मतदान ईशान्य मुंबईच्या जनतेने दिलेलं आहे. काय भाजपचे जे नेते आहेत, लोक त्यांच्यावर नाराज आहेत, त्यांच्या कामावर नाराज आहेत की महाविकास आघाडीची नक्कीच जी काही पूर्वी जे कामं केलेले आहेत दीना पाटील साहेबांनी, संजय पाटील साहेबांनी, ते बघून लोकांनी हा कौल दिलेला दिसतोय?
मला असं वाटतंय की राजकीय दर्शननी सर्वप्रथम जी राजकीय परिस्थिती आहे ह्या लोकसभे कॉन्स्टिट्युएन्सीची ती पाहिलेली आहे आणि त्या अनुषंगाने तो निर्णय तुमच्या समोर आलेला आहे, ती वस्तुस्थिती आहे. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राची जनताने आणि मुंबईच्या लोकांनी पण हे पाहिलेलं आहे की महाविकास आघाडी अतिशय चांगला काम करत होते आणि ज्याप्रमाणे ही खोखे सरकार आलेली आहे, म्हणजे 50 खोखे सबकुच ओके, हा तर त्यांच्या नेत्यांनीच सांगितलं होता, ही खोखे सरकार आहे आणि शेवटी लोकांनीही हा कौल दिला नव्हता. म्हणजे ही जी तिपय्या सरकार आहे ऑटो रिक्षासारखी, ही चालणार नाही हे लोकांना माहिती आहे. आणि हा शेवटी चुकीच्या रीतीने ही सरकार झालेली आहे. लोक जे आहेत लोकसभेमध्ये स्वतःचा कौल देतील.
सप्राजी, तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकर हे युतीमध्ये आल्यामुळे युतीला फायदा होईल की स्वतंत्रपणे लढणार?
नाही, जर प्रकाश आंबेडकर आले युतीमध्ये आमच्या आघाडीमध्ये तर नक्की महाविकास आघाडीला फायदा होईल आणि ते बहुतेक येणारच आहे. महाविकास आघाडीचा एक पार्ट प्रकाश आंबेडकर राहणार आहे.
सप्राजी, छगन भुजबळ साहेब यांना ओबी समाजासाठी फेकून द्या, राजीनामा द्या असे वाशिंदमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्सला वक्तव्य केले होते. आपलं म्हणणं सर?
नाही, जे जे प्रकाश आंबेडकरनी सांगितलं ते खरं पण आहे, बरोबर आहे ती गोष्ट. जर तुम्ही एका सरकारमध्ये राहून मुख्यमंत्री वेगळे निर्णय करतात आणि छगन भुजबळ त्या केलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलतात, मग तुम्ही काय करायचं? ते प्रकाश आंबेडकर बोलले ते बरोबर आहे.
सर, विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सर्व एकत्र लढणार की युती म्हणून की स्वतंत्रपणे प्रत्येक पक्ष लढेल असं तुम्हाला वाटतंय सर?
नाही, आता ही महाविकास आघाडी जी आहे ही कायम राहील. ती लोकसभेची निवडणूक असू द्या किंवा राज्य सरकारची निवडणूक असू द्या, महाविकास आघाडी एकत्र लढणार आणि भाजपला पाडणार.
सर, काँग्रेसची पुढची रणनीती काय असेल या लोकसभेच्या इलेक्शन करता?
प्रथम म्हणजे आपल्या सर्व तालुका स्तरवर आणि ब्लॉकच्या स्तरवर आणि बूथच्या स्तरवर जी कमिटी आहेत ती सर्व पूर्ण झालेली आहेत. आता बूथ कमिट्या म्हणजे बूथवर कुठले कुठले कार्यकर्ते आमचे आहेत त्यावर काम चालू आहे. ग्रासरूटच्या लेवलवर काम चालू आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला माहिती आहे राहुल गांधीजींची जी यात्रा आहे भारत जोडो न्याय यात्रा, त्याची सुरुवात झालेली आहे आणि ती शेवटच्या काळात म्हणजे मार्च 15 किंवा 18ला ते मुंबईला येतील आणि तो एक वातावरण जो निर्माण होईल त्या वातावरणाचा फायदा नक्की महाविकास आघाडीला आणि काँग्रेस पक्षाला होईल.
हे होते आपल्याबरोबर काँग्रेसचे नेते चरणसिंग सप्राजी, त्यांचे धन्यवाद. मी राहुल गोसावी, राजकीय दर्शन मराठीमधून. Thank you.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.